Jitendra Awhad यांनी न्यायव्यवस्थेवर आणि dr. Babasaheb आंबेडकरांवर अतिशय वादग्रस्त विधान केलंय. न्यायव्यवस्थेमध्ये आरक्षण देऊन बाबासाहेबांनी 80% समाजावर अन्याय केला असं आव्हाड म्हणतायत. नागपुरात एका कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. आज न्यायपालिका निष्पक्ष नाही, न्यायपालिकेच्या अनेक निर्णयांमधून जाती व्यवस्थेचा वास येतो असंही आव्हाड म्हणतायत.
मला आजही वाईट वाटतं की बाबासाहेबांनी, माहीत नाही हे बोलावं की न बोलावं, मी बोलतो, ज्युडिशियरीमध्ये पण आरक्षण ठेवायला पाहिजे होतं. आता मी बोलत नाही, परत कॉन्ट्रोवर्सी तयार होईल. नाही नको, मला भोगावं लागतं. त्याच्यामुळे काही काही जजमेंट्स अशी येतात की आपल्याला पटकन कळतं की याच्यात कुठेतरी जातीचा वास येतोय. That is not expected from judiciary. Judiciary non biased असली पाहिजे, जातव्यवस्थेच्या बाहेर असले पाहिजे, अशी संविधानाची अपेक्षा आहे. पण इथे वकील वर्ग मोठ्या प्रमाणात बसलाय. खरंच असं होतं का? आत्ता कुठेतरी बार काउन्सिलमध्ये बहुजन लोक दिसायला लागली, नाही तर बारमध्ये बहुजन होते? अरे ज्यांच्या पिढ्यात शिकलेला नव्हतं ते बारमध्ये कुठे जाणार आहेत? हा, ते बारमध्ये जायचे, पण त्या बारमधनं निघून ह्या बारमध्ये यायला गेली ना 70 वर्ष.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.